नमस्कार मंडळी, चला तर एका recipe ला आपण सुरुवात करूया. हे आहे तांदूळाचं पीठ एक वाटी, हे आहे बेसन एक वाटी आणि हा आहे बारीक रवा अर्धी वाटी ब छोट्या वाटीने हे. आणि त्याच्यानंतर आहे कोथिंबीर, कांदा, मिरची, कढीपत्ता आणि हे आहे आपल्याला चटणी करायसाठी ती बाजूचं सांगत आहे मी. आणि गाजर पण आहे याच्यामध्ये. चला तर आपण सुरू करू recipe ला. चटणीसाठी फुटाणे पण पाहिजे आपल्याला आणि याच्यामध्ये टाकायला आपल्याला इनो पण पाहिजे थोडा. एक वाटी टाकलेला आहे मी तांदळाचं पीठ, बेसन, रवा छोट्या लहान चमच्याने दोन किंवा तीन चमच, एक कांदा, कोथिंबीर आणि आता आपल्याला गाजर घालायचं आहे. बारीक बारीक केलेले आहे आम्ही गाजर, तुम्ही किसून पण टाकू शकता. हिरवी मिरची मिरची कढीपत्ता, चवीपुरतं मीठ आणि पाणी घालायचं. जवळपास आपल्याला ना दोन वाटी पाणी लागलेलं आहे. दोन वाटीला दोन वाटी पाणी या प्रमाणात मी आहे ना पीठ भिजवलं. बघा या प्रमाणात थोडं कमी जास्त होऊ शकते कारण की रवा आहे ना फुलतो. हे आहे इनो, तुम्ही इनोच्या जागी आहे ना खायचा सोडा पण वापरू शकता. आता छान फेटायचं चमच्याच्या साहाय्याने असं करून बघा, खूप छान आहे. कढई ठेवली, छोटा आहे पॅन माझा, छोट्या पॅनमध्येच केलं तर खूप छान म्हणजे त्याला आकार येतो. बघा असं टाकायचं, तुम्ही चम्मचच्या सहाय्याने टाकू शकता, मी प्यालाने टाकलं.
आणि थोडं तेल सोडायचं. तेल सोडल्यानंतर आहे ना आपल्याला झाकण ठेवायचं आहे दोन ते तीन मिनिट. हे बघा आपली चटणीची तयारी करत आहे मी. लसण आहे टाकला, दोन कळी, एक कांदा, थोडे फुटाणे, हिरवी मिरची, कोथिंबीर, चवीपुरतं मीठ. आपल्याला चटणी बनवायची आहे आता. थोडं पाणी टाकायचं. तुम्ही दही पण टाकू शकता किंवा लिंबू पिळू शकता. हे बघा किती छान कलर आलेला आहे. छान शिजू द्यायचं बरं, खालून पण आणि वरून पण. आता खालच्या भागाने झालेला आहे. आता वरचा भाग आहे ते आपण खाली टाकलेला आहे, त्याला पण थोडं तेल घालायचं. ही आपली चटणी तयार आहे. तुम्ही लिंबू पिळू शकता या चटणीमध्ये. छान भाजून घ्यायचं खरपूस, कच्चा नाही राहिलं पाहिजे. बघा किती छान निघला आहे. काही वेळ लागत नाही, झटपट होते ही recipe. बघा खालून पण छान भाजल्या गेलेला आहे. आणखीन एक टाकत आहे मी. असे त्या एक चम्मच एक वाटी रव्यामध्ये आणि एक वाटी पिठामध्ये पाच ते सहा बनले. तेल सोडत आहे. तेल सोडायचं थोडंसं कडाला. बघा किती छान आहे, कलर आलेला आहे. आणि मी हळद पण टाकलेली आहे. हळदीचा व्हिडिओ आलेला नाही. झटपट recipe, सगळ्यांनाच पसंत येणारी recipe, साधी आणि सोप्या पद्धतीमध्ये असं छान फिरून घ्यायचं. आणि गॅस आहे ना कमी ठेवायचा. असं दाबू दाबू आहे ना बघा, या प्रकारे दाबू दाबून आहे ना छान भाजून घ्यायचं खरपूस.
या प्रकारे आणखीन एक टाकलं मी. लवकर होऊन जाते ही recipe, कमी साहित्यामध्ये आणि कमी वेळामध्ये. लहानापासून तर मोठ्यापर्यंत पसंत येणारी ही recipe बघा झालेली आहे. बघा दाखवत आहे मी या प्रकारे आपले. नक्की ट्राय करा. माझी recipe तुम्हाला कशी वाटते कमेंट्समध्ये सांगा आणि व्हिडिओ आहे ना पूर्ण बघा. पूर्ण दाखवत आहे मी. माझी recipe पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू एका व्हिडिओमध्ये.